मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी तीस पिल्ल विक्रीसाठी आहेत. पंचवीस पाठी आणि पाच बोकड सुकाळे गोट फार्ममध्ये सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. प्युअर बीटल टॉप क्वालिटी तीस नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे. मित्रांनो, आपल्या वातावरणात जन्मलेले पिल्ल आहेत हे सर्व. दोन ते तीन महिन्याचे पिल्ल आहेत. सरासरी वजन वीस ते बावीस किलोच्या आसपास. वय दोन ते तीन महिने, सरासरी वजन वीस ते बावीस किलोच्या आसपास. पंचवीस पाठी पाच बोकड, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. आपल्याला पसंत पडेल ती पाट, पसंत पडेल तो बोकड, पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. सुकाळे गोट फार्म, गावलिंगी, पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस. त्यानंतर दुसरा नंबर आहे नव्याण्णव एकवीस सदुसष्ट ब्याऐंशी चौसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. योग्य दरात मिळतील मित्रांनो. पंचवीस पाटी पाच बोकड, टॉप क्वालिटी बिटल. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.